कागल तालुक्यातील बिद्री सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. यावर्षीच्या ऊस गळीत हंगामात येणाऱ्या ऊसाला प्रति टन तीन हजार सहाशे चौदा रुपये ऊस दर देण्याची सुधारित घोषणा केली आहे. कारखान्याचे चेअरमन के पी पाटील यांनी ही घोषणा कारखाना स्थळावर झालेल्या पत्रकार परिषदेत केली. बिद्री साखर कारखान्यानं यावर्षी गाळपाला येणाऱ्या ऊसाला प्रति टन तीन हजार सहाशे चौदा रुपये ऊस दर देणार असल्याची सुधारित घोषणा पत्रकार परिषदेत केली. पत्रकार परिषदेत मुंबईतून अध्यक्ष के पी पाटील ऑनलाईन सहभागी झाले होते. यावेळी उपाध्यक्ष मनोज फराकटे, संचालक मंडळ यांनीही कारखान्याची भूमिका मांडली. बिद्री साखर कारखान्यानं यापूर्वीही उच्चांकी दर दिला आहे. कारखान्यानं सतत शेतकरी हिताचे निर्णय घेतलेत. या विभागात चांगला दर देण्याची परंपरा आम्ही कायम राखल्याचं यावेळी मनोज फराकटे यांनी सांगितलं.
अपेक्षा ही बिद्रीकडनंच ठेवतात काय, त्यामुळं आपल्या म्हणण्याप्रमाणे चौतीसशे बावन्न ही एफ आर पी नव्हती, ही आमची पहिली उचल होती. त्याच्या पाठीमाग कारण असं होतं की हायकोर्टाचा आदेश होता की एफ आर पी एक रकमी न तोडता द्यावी. त्याच्यानंतर त्या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये काही कारखाने किंवा काही लोक गेली. यामध्ये असा निर्णय होण्यासाठी प्रलंबित निर्णय आहे तो शासनाच्या म्हणण्याप्रमाणे मध्ये शासनाचा असाही नियम होता की ज्या वर्षाची एफ आर पी त्या वर्षाचाच दर, मग तो होईल किंवा पाठीमागचा देता येईल, त्यासाठी आपण हा चौतीसशे बावन्नाचा हा पहिला हप्ता दिला होता. ह्यामध्ये ही एफ आर पी नव्हती. आमची नियमानं एफ आर पी बसते छत्तीसशे सात ते पस्तीसशे बावन्न.
दरम्यान मागील हंगामाची रिकव्हरी धरून एफ आर पी प्रमाणे ऊस दर द्यायचा की ज्या त्या हंगामाची रिकव्हरी धरून एफ आर पी द्यायचा या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात दावा प्रलंबित आहे. तरी देखील आम्ही शेतकऱ्यांचा विचार करून दर वाढवलाय. बिद्री कारखान्यानं नेहमीच शेतकऱ्यांचं हित जपणारी भूमिका घेतली आहे आणि ती पुढंही कायम राहील असं अध्यक्ष के पी पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संचालक व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक एस एन घोरपडे यांच्यासह खाते प्रमुख संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते.